हप्ते चाललेत बाहेर रस्त्यावर. आपण लोटगाडी वगैरे लावलं तरी तो बाहेरचा इथला असतो गावाला, तो त्याच्याकडनं 200 रुपये 100 रुपये रोजचे पैसे घेतो.
ओके.
हे आता आत्ता चालू आहे लेगली.
कोण घेतो पैसे?
मी नाव नाही सांगू शकत, गावाले आहे.
पैसे कोण घेतो? नमस्कार, मी राहुल साळवे, संविधान वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत डोंबिवली पूर्व येथील कासारी रोड येथील. येथे आपण पाहू शकता, इथे मागे बंगलो आहेत आणि पुढे दुकान आहेत. तर बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की आगे दुकान पीछे मकान असाच काहीसा प्रकार येथे देखील घडलेला आहे. कोणत्याही प्रकारची परमिशन न घेता येथील बंगलोधारकांनी त्यांच्या बंगल्यासमोर दुकानं चालवायला घेतलेली आहेत. तर आपण येथे एका शॉपमध्ये आलेलो आहोत. यांचं चिकनचं शॉप आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, आपके ये जो शॉप चल रहा है, इसका परमिशन है सर आपके पास?
सर, इसका परमिशन हमारे पास है बारामती एग्रो का। बारामती एग्रो से ये हमारा फ्रेंचाइजी है और इसको 3 साल हो गए हैं। तो फ्रेंचाइजी के थ्रू अपना जो भी बिजनेस का डॉक्यूमेंट रहता है, जीएसटी रजिस्ट्रेशन हमारे पास पूरा डॉक्यूमेंट है। लेकिन ये जो शॉप है ना, ये शॉप एक कमर्शियल है, कमर्शियल नहीं है, मतलब रेंट एक बंगला है। बंगला का जो पार्किंग है, तो रूम के जो ओनर है उन्होंने पार्किंग को ऐसे ही गाला बनाकर दिया है रेंट पे चलाने के लिए।
ॲक्च्युली म्हणजे आपण पाहू शकता, इथे जी पार्किंगची जागा आहे त्यालाच दुकानामध्ये कन्वर्ट करून इथे रेंटवर दिलं गेलेलं आहे. सर, आपको यहाँ पे पता है, आपको यहाँ पे जो आपका कंस्ट्रक्शन मतलब ये दुकान आपने खोला है, ये पूरी तरह से इलीगल है, आपको मालूम है कुछ?
नहीं।
नहीं है इसके बारे में.
अच्छा, आपको इसके बारे में कुछ भी आइडिया नहीं है. आपल्या इथे दुसरे दुकानदार देखील आहे, आपण त्यांच्याकडून पण जाणून घेऊया.
त्याची काय माहिती नाही.
सर, काय सांगाल तुम्ही, हे जे इलिगल कन्स्ट्रक्शन चालू आहे त्याच्यामध्ये जी दुकानं बहुतेक आहेत त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
तर हे दुकानाचे सर ते पब्लिकच्यासाठी, पब्लिकच्या सेवेसाठी, कारण आज पब्लिकची सेवा नंतर आपला स्वतःचा इन्कम म्हणजे आपलं पण त्याच्यावर उपजीविका चालली पाहिजे.
पण तुम्हाला असं वाटत नाही का हे इलिगल जे कन्स्ट्रक्शन आहे ते परवानगी घेऊन पण टाकू शकले असते?
अहो, तुमचं म्हणणं बरोबर आहे साहेब, पण आता तुम्ही बाहेर जाऊन बघा, हप्ते चाललेत बाहेर. रस्त्यावर आपण लोटगाडीवाले जरी लावला तरी तो बाहेरचा इथला असतो गावाला, तो त्याच्याकडनं 200 रुपये 100 रुपये रोजचे पैसे घेतो.
ओके.
हे आता आत्ता चालू आहे लिगली.
कोण घेतो पैसे?
मी नाव नाही सांगू शकत, गावाले आहे.
पैसे कोण घेतो? म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की काही जण पैसे घेतात आणि
इथे चालला असा प्रकार चालला आहे. पैसे घेतात, नंतर ते त्यांना मध्ये हे त्याच्या मार्गाने दुकानाला चालतात.
त्यांच्या मार्गाने हे दुकानं चालू आहेत.
हे आपलं निळजे गाव, पूर्ण डोंबिवली, कल्याण इकडे सगळं तेच चाललं आहे.
एक प्रमाणे दादागिरी येते.
दादागिरी हा, दुसरं काही नाही, फक्त दादागिरी.
येथील काही रहिवासी आहेत म्हाडाचे, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेऊया. सर नमस्कार, तुम्हाला काय अडचण येते इथे, नेमकं काय प्रकार घडतोय?
आमच्या इकडे असे टोटल 1 ते 30 हे रो हाऊस फ्रंट साईडला आहे आणि मोस्ट ऑफ the सगळेच म्हणजे आउट ऑफ 30 सगळेच, एक मिनिट, सगळेच जे आहे ते कमर्शियल केलेले आहे. आणि आमच्याकडून सोसायटीकडून आम्ही त्यांना लेटर पण दिलेले आहे की बुवा कमर्शियल करू नका म्हणून. बाकी त्यांना आपल्याला काही माहीत नाही की त्यांनी कुठल्या बेसिसवरती ते सगळे चालू केलेले आहे. आमच्या सोसायटीत टोटल 112 रो हाऊस आहे आणि त्यापैकी 1 ते 30 रो हाऊस हे फ्रंट साईडला आहे आणि त्यातले मोस्ट ऑफ the म्हणजे 90% सगळे रो हाऊस जे आहे तर ते कमर्शियल झालेले आहे. आणि आमच्याकडून आम्ही काही अशी परमिशन दिलेली नाही आहे, पण ते लोक यूज करत आहे, ते कुठल्या बेसिसवरती यूज करत आहे आम्हाला काही आयडिया नाही आहे याच्याबद्दल.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की महानगरपालिकेकडून कोणती परमिशन न घेता या बंगलोधारकांनी पुढे दुकानं सुरू केलेली आहे.
मे बी असं असावं, पण आम्ही आणि त्याच्यासाठी.
आपल्या इथे दुसरे पण सदनिकाधारक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर, तुम्ही काय सांगाल?
112 बंगल्यापैकी समोरचे जे 30 बंगले आहेत, ज्या पद्धतीनं चेअरमननी सांगितलं त्या पद्धतीने या 30 बंगल्यामध्ये मॅक्सिमम सगळे सगळे बंगले कमर्शियल झालेले आहेत. जास्तीत जास्त हॉटेल्स, काही मेडिकल शॉप्स आहेत आणि काही तुमचे ग्रोसरीचे शॉप्स आहेत, काही दुधाचे शॉप्स आहेत. अशा पद्धतीचे वेगळे वेगळे शॉप इथे चालू झालेले आहेत. पण सोसायटीकडनं कुठल्याही पद्धतीचं परमिशन यासाठी घेण्यात आलेलं नाही आहे आणि ही रेसिडेन्शियल सोसायटी असल्यामुळे अशा पद्धतीचं कमर्शियल करणं हे चुकीचं आहे. या ठिकाणी कुठलीही अशी कुठली घटना झाली किंवा समजा कुठली फायर लागली कुठल्या हॉटेलला, कारण हॉटेलमध्ये तर सगळं फायरची आवश्यकता असते. त्याच्यानंतर तुमच्या फूड लायसन्स आहे, बाकीचे सगळे लायसन्सेस आहेत, इथे आहेत नाही आहेत अजूनपर्यंत आम्हाला माहिती नाही आहे. पण सोसायटीला याच्याबद्दलची कुठलीही कल्पना नाही आहे आणि अशी कल्पना नसताना या पद्धतीचं हे काम करणं हे मला वाटते चुकीचं आहे. त्यामुळे याच्यावरती म्हणजे व्यवस्थित कारवाई व्हायला पाहिजे. सोसायटीने एकतरी कारवाई करायला पाहिजे, अन्यथा किंवा त्याच्यापेक्षा जास्त यांनी पण कारवाई करायला पाहिजे की जे महानगरपालिकेमध्ये जर हे मोडत असेल किंवा हे जर याच्यात मोडत असेल, काय म्हणतात त्याला, गावामध्ये मोडत असेल, ग्रामपंचायतीने करायला पाहिजे, तलाठ्याने करायला पाहिजे किंवा नगरपालिकेने करायला पाहिजे. ज्यात कशामध्ये हे निळजे गाव मोडत आहे आता सध्या तरी, कारण आमच्या 27 गावाचा जो काही प्रॉब्लेम आहे त्या 27 गावाच्या प्रॉब्लेममध्ये अजूनपर्यंत महानगरपालिकेच्या अंडरमध्ये हे आहे की ग्रामपंचायतीमध्ये आहे हेच अजूनपर्यंत लोकांना माहिती नाही. तर कोण याच्यावरती कारवाई करेल हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न इथे बनलेला आहे. पण हे कमर्शियल जे काही झालेलं आहे हे चुकीचं आहे असं आमचं म्हणणं आहे.
सोसायटीची कोणतीही परमिशन न घेता, त्यांना कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता अशा प्रकारचं बांधकाम आपण पाहू शकता इथे चाललेलं आहे. आपल्यासोबत मेडोग्रीन सोसायटीचे सेक्रेटरी देखील आहेत परेश ठक्कर, आपण त्यांच्याकडून पण जाणून घेऊया. सर, तुम्ही काय सांगाल, हे जे पुढे बांधकाम आज झालेलं आहे ते इलिगल आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तुर्तास असं आहे की आमचे जे कमिटी मेंबर किंवा सदस्य कुठलीही परवानगी सोसायटीकडून न घेता अनलिगल म्हणा किंवा कमर्शियल यूज जे करतात ते पूर्णतः बेकायदेशीर आहे. त्याचं कारण तुम्हाला मी सांगतो का ही काही मंडळी जी आहेत यूज जे कमर्शियल करतात ऑनर, ते सध्या इथे राहत नाही, काही राहतात काही राहत नाही. तर कमिशनच्या किंवा पैसे कमवण्याच्या उद्देशाने हा जो धंदा चालू आहे त्याचा जे परिणाम जो होतो तो इथे जे स्थानिक लोक राहतात जे आमच्यासारखे, त्याच्यावर फार वाईट परिणाम होतो. उदाहरण द्यायचं म्हटलं तर 2 नंबर आणि 5 नंबरमध्ये हॉटेल खोललेले आहे. त्याच्या बॅक साईडला 51 नंबर, 55 नंबर, 53 नंबर, 54, 55, 56, 57 हे जे 5-6 बंगले आहेत हे वारंवार कंप्लेंट करतात. त्यांना काय त्रास होतो, त्याचे एक्झॉस्ट फॅन बसवलेले पाठीमागे पूर्ण रात्रभर ते चालते, त्याच्यामुळे त्याचा परिणाम इथे जे स्थानिक राहतात त्यांना फारच होतो. वारंवार सूचना करूनसुद्धा जे आमची कमिटी मेंबर सोडा तुम्ही, जे मेंबर आहेत ते कुठल्याही प्रकारची ॲक्शन घेत नाहीत. परंतु यांना वारंवार आम्ही सूचना केलेली आहे, नोटीसही दिलेली आहेत. एवन कन्सर्न अथॉरिटी KDMC असो किंवा रजिस्टर ऑफिस असो यांना पण माहिती दिलेली आहे, परंतु आज तागायत कुठलंही जी ॲक्शन व्हायला पाहिजे ती होत नाही. आम्ही पुन्हा ह्या माध्यमातून तुमच्या माध्यमातून त्यांना सूचना करतो की आम्ही जे राहतोय ही सोसायटी ही एक मंदिर आहे. प्रत्येकाचं कर्तव्य आहे की आपण सोसायटीमध्ये कसं राहिलं पाहिजे. तुमच्या माध्यमातून त्यांना एकच सूचना करतो की हे चालू आहे ते तुम्ही ताबडतोब बंद करावी अशी तुम्हाला विनंती करतो. नाही तर नाईलाजस्तव कायदेशीर कारवाई ही केली जाईल.
जसं सरांनी सांगितलेलं आहे की KBMCला तक्रार करून देखील कोणत्याही प्रकारची ॲक्शन घेतलेली नाही आहे, तरी शासनाने याची गंभीर दखल घ्यावी. ब्युरो चीफ कैलास जाधवसह राहुल साळवे, sanvidhan varta.